तर काल हिंजवडीत सकाळी पाहिलं तर टेम्पो ट्रॅव्हलर मिनी बसला भीषण आग लागून कंपनीच्या चार कर्मचाऱ्यांचा यात दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तर या बसच्या चालकानेच सहकारी कामगारांच्या त्रासाला कंटाळून हा कट रचल्याचं समोर आले. तर मग अशात नेमके प्रकरण काय आणि ड्रायव्हरने असं का केलं याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. तर हिंजवडीत घडलेल्या घटनेमुळे आणि चालकाने केलेल्या कृत्याने सध्या सर्व स्तरावरून संताप व्यक्त केला जातोय. खरं तर बसमध्ये शॉर्ट सर्किटने आग लागल्याचं चालकाला भासवायचं होतं, परंतु ही लागलेली आग अगदी काही क्षणार्धात भडका उडवत गेली. तर या गोष्टीचा संशय पोलिसांना आल्यामुळे त्यांनी अधिक खोलात जाऊन चौकशी केली. त्यानंतर हे सर्व संतापजनक सत्य समोर आलेले. तर मग यात काय खुलासा झालाय हे पाहिलं तर सुरुवातीला चालक हा बेशुद्ध असल्याचं भासवत होता असाही संशय पोलिसांना आहे. घटना घडल्यानंतरून सुरुवातीला पाहिलं तर चालक जनार्दन हर्बर्डीकर हा बोलू शकत नाही असं डॉक्टरांनी पोलिसांना सांगितलं होतं. त्यांनी सकाळपर्यंत चालकाची वाट पाहिली तर मग बस चालक जनार्दन हबर्डीकर हा बोलू शकतो असं डॉक्टरांनी सांगितलं. त्यानंतरून तत्काळ पोलिसांनी गुरुवारी सकाळी त्याची चौकशी केली. तर सुरुवातीला त्याने काही सांगितलं नाही, पण नंतर मात्र मनातील राग आणि संतापाच्या भरात त्याने केलेल्या कृत्याची माहिती सांगितली. मी चालक असून सुद्धा मला मजुराची वागणूक देण्यात येत होती. माझा दिवाळीचा बोनस कापण्यात आला होता. दुपारी जेवायला देत नव्हते. परवा दुपारी मला जेवणाचा डब्बासुद्धा खायला दिला नाही. तसंच बसमधील तीन जणांशी माझे वाद होते, त्यामुळे मी हे कृत्य केलं अशी कबुली स्वतः ड्रायव्हर जनार्दन हबर्डीकर यांनी पोलिसांजवळ दिलेली. तर मग पोलिसांनी अधिक चौकशी केली असता ड्रायव्हर म्हणाला, मला एवढं मोठं कांड करायचं नव्हतं, किंबहुना एवढा मोठा प्रकार होईल असं मला वाटलंही नव्हतं, परंतु बसला आग जास्तच लागली. ज्यांची काही चूक नाही त्या चार जणांचे यामध्ये जीव गेले. याचे दुःखसुद्धा चालक जनार्दनने पोलिसांजवळ व्यक्त केल्याची माहिती समोर येते. तर आपण एकूण पाहिलं तर विमा ग्राफिक्स कंपनीकडून दिवाळी बोनस हा न दिल्याने आणि कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी दिलेली वागणूक याचा राग मनात ठेवूनच वाहन चालकाने बेंजामिन केमिकल आणि काही कापडी तुकड्यांचा वापर करून काडीपेटीच्या साहाय्याने बसला आग लावून स्वतःचा जीव वाचवण्यासाठी बसच्या बाहेर उडी मारली होती, अशी प्राथमिक माहिती ही सध्या समोर येते. तर पुण्याच्या हिंजवडीतील विमा ग्राफिक्स कंपनीने पगार थकवला म्हणून टेम्पो ट्रॅव्हलर पेटवली अशी कबुली चालक जनार्दन हंबर्डीकर याने दिलेली. मात्र दरम्यान पाहिलं तर आम्ही त्याचा एक रुपयांचा पगारसुद्धा थकवला नाही असा खुलासा आता स्वतः मालक नितेन शाह यांनी केलेला आहे. परंतु कंपनीतून एक लिटर की पाच लिटर चोरीला गेलं याबद्दल मला कल्पना नाही असं म्हणत मालकाने काढता पाय घेतलाय.
तर पोलीस कंपनीत येऊन तपास करतात ते आम्ही त्यांना सहकार्य करतोय असं सुद्धा शाह म्हणालेत. दरम्यान हिंजवडीत टेम्पो ट्रॅव्हलर्स पेटवण्यासाठी चालकाने एक लिटर बेन्झिन केमिकलचा वापर केला होता. मात्र आणखी चार लिटर बेन्झिन केमिकल विमोग्राफिक्स कंपनीतून चोरीला गेल्याचं आणि ते चालक जनार्दन हंबर्डीकरकडे असल्याचं बोललं जाते. मग उरलेले बेन्झिन केमिकल हे कुठे आणि याचा वापर कशासाठी करणार होता याचा तपास हे पोलीस करणार आहेत. तर बेन्झिन केमिकल बाजारात सामान्य व्यक्तींना उपलब्ध होत नाही याची कल्पना असताना विमोग्राफिक्स कंपनीने निष्काळजीपणा केल्याचं स्पष्टपणे समोर आले. त्यामुळे कंपनीवर गुन्हा दाखल होणार का आता हे पुढे पाहण्यासारखं आहे. दरम्यान आत्तापर्यंत केलेल्या तपासानुसार कंपनीमध्ये साफसफाई करण्यासाठीच या केमिकलचा वापर हा केला जातो. तरी भीषण आग पाहिल्यानंतरून आपल्याला कळलंच असेल की हे केमिकल किती घातक आहे. आगीच्या संपर्कात आल्यानंतरून उडालेला भडका, त्यामुळे घडलेली घटना यामुळे लक्षात येतं की हे किती ज्वालाग्राही आहे. काहीच कंपन्यांमध्ये अशा केमिकलचा वापर हा केला जातो. तर मग याबद्दल पुढील तपास हा सुरू आहे अशी माहिती या प्रकरणी हिंजवडीचे पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात यांनी दिलेली आहे. दरम्यान चालकाने असं का केलं हे पाहिलं तर हिंजवडीत टेम्पो ट्रॅव्हल्सचे चालक जनार्दन हंबर्डेकर यांनी चौकशीमध्ये त्याला कोणत्या गोष्टींचा राग आला होता हे सांगितलेले. तर कंपनीतील काही कर्मचारी अधिकारी यांच्याकडून मिळणारी वागणूक आणि त्यामुळे चालकाच्या मनात राग आणि चीड ही निर्माण झाली होती. तर कंपनी व्यवस्थापनाने चालकाला दिवाळीत पगार आणि बोनस हा कापला होता. त्याचबरोबर चालक असून देखील त्याला अत्यंत खालच्या दर्जाची वागणूक ही दिली जात होती. तर त्याला व्यवस्थित वागणूक दिली जात नव्हती असं सुद्धा त्याचं म्हणणं होतं. तर मागच्या आठवड्यामध्ये त्याला जेवणाचा डबासुद्धा खाऊ दिला नव्हता. त्याच काही कारणांमुळे चालक जनार्दन याचा कंपनीतील तिघांवर राग होता. तर त्या रागाचा बदला घेण्यासाठीच त्याने हा संपूर्ण कट रचला होता. परंतु या घटनेत पाहिलं तर नाहक ज्या चार जणांचा बळी गेला त्यांच्यावर चालकाचा रागच नव्हता. ज्यांच्यावर राग होता त्या घटनेमध्ये बचावलेले आहेत. त्यामुळे चालकाच्या या रागामुळे चार निष्पापांचा बळी गेल्याने संताप व्यक्त केला जातोय. दिवाळी बोनससह पगार थकवला आणि चालक असून सुद्धा मजुरांची कामे सांगितली, त्यामुळे टेम्पो चालक जनार्दनने हा कट रचला होता. तर मग आता दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी हत्येचा आणि हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केल्याने या घटनेवर हळहळ व्यक्त करणाऱ्यांनी सुद्धा आश्चर्याचा धक्का हा बसलेला आहे. आता या केसमध्ये पुढे काय होते हे पाहण्यासारखं आहे. दरम्यान यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा.